नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. लहानपणी शाळेमध्ये पुस्तकात मोरपीस ठेवलं की आवडणारी मुलगी आपल्या प्रेमात पडते असे सिनियर्स आम्हाला सांगायचे. आमचा त्यावर विश्वास बसत असे. मी तर माझ्या प्रत्येक पुस्तकात मोरपीसं जमा करून ठेवली होती, पण पुढे उपयोग शून्य झाला. पण या दिवसामध्ये विशेषतः विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर माझे व्हिडिओ तुम्ही बघत चला आणि ते उशाशी ठेवत चला, कारण मी जे सांगणार आहे तेच नेमकं घडणार आहे. आपल्या या राज्याचा पहिला अपक्ष आमदार, त्याविषयी मला इथे सांगायचं आहे. म्हणजे तो तरुण अपक्ष म्हणून निवडणूक लढेल आणि जिंकून देखील येईल. उदगीर हा तसा राखीव विधानसभा मतदारसंघ मराठवाड्यातला, लातूर जिल्ह्यातला. सध्या या मतदारसंघाचं नेतृत्व मंत्री संजय बनसोडे करत आहेत. वास्तविक संजय बनसोडे यांनी चुकीची भूमिका घेतली नसती तर ते नक्की काठावर पास झाले असते, पण केवळ मंत्रिपदाच्या लालसेपोटी याच संजय बनसोडे यांनी शरद पवारांना सोडलं, त्यांच्याकडे पाठ केली आणि ते अजित पवारांच्या संगे बाहेर पडले आणि तेथेच उदगीर मतदारसंघातले समस्त मराठा, राष्ट्रवादीचे हार्डकोर कार्यकर्ते आणि आश्चर्य म्हणजे इतरही सारेच उमेदवार त्यांना संजय बनसोडे यांची ही भूमिका आवडली नाही, त्यांच्या ती गळी उतरली नाही, पचनी पडली नाही, त्यांना ते आवडलं नाही. त्यामुळे अख्खा उदगीर मतदारसंघ संजय बनसोडे यांच्यावर अगदी मनापासून नाराज आहे, रुसला आहे. त्यातून बनसोडे यांचं देऊळ पाण्यात आहे हे सांगण्यासाठी आता कुठल्याही पंचांगाची गरज राहिलेली नाही. मंत्री संजय बनसोडे यांना या दिवसामध्ये नाकारणारे, लाथाडणारे, दुर्लक्ष करणारे, वाकुल्या दाखवणारे, त्यांना डिवचणारे, त्यांच्यापासून दूर गेलेले, त्यांच्यावर नाराज असलेले, रुष्ट झालेले समस्त उदगीरकर मतदार. मग या मतदारांच्या मनात नेमका आहे तरी कोण?
विश्वजित अनिल कुमार गायकवाड हे ते नाव. विश्वजित गायकवाड यांना उदगीर विधानसभा अपक्ष म्हणून लढवायची आहे. वास्तविक उच्च शिक्षित विश्वजित लहानाचे मोठे ठाण्यात झाले, तेथेच त्यांचं शिक्षण झालं. पण मी अगदी बालपणापासून विश्वजितला जवळून बघतो. विश्वजित यांचं मन कधी ठाण्यात रमलंच नाही. त्यांना फारसं तिथे राहणं आवडलं नाही. मुंबई, ठाणे याचं त्यांना कधी आकर्षण नव्हतं, नाही. त्यामुळे वेळ मिळाला, सवड मिळाली, सुट्टी मिळाली की विश्वजित लातूरात पळायचे, तिथेच मुक्काम ठोकायचे, लातूर जिल्हा पिंजून काढायचे. तिथल्या ग्रामीण सवंगड्यामध्ये रमताना, बागडताना, खेळताना त्यांना अधिक आवडायचं. वास्तविक उठसूट लातूरला मुक्कामात जायचं, लातूर जिल्हा पिंजून काढायचा, हे त्यांच्या घरच्यांना फारसं रुचलेलं नव्हतं. म्हणजे उच्च शिक्षित विश्वजित यांनी अमुक एखाद्या व्यवसायात पडावं, बक्कळ पैसा मिळवावा, सुखासीन जीवन जगावं, हीच किमान अपेक्षा त्यांच्या कुटुंबियांकडून होती. पण ते नेमकं घडलं नाही. विश्वजित यांना ग्रामसेवा, ग्रामीण भागात राहून तिथल्या ग्रामस्थांची सेवा करण्यात अधिक इंटरेस्ट होता. अगदी सुरुवातीपासून विश्वजित यांना मनोभावे लोकांची सेवा करण्यात, सर्वसामान्यांमध्ये मिसळण्यात, त्यांच्या अडचणी सोडवण्यात इंटरेस्ट होता. आणि काही वर्षांपूर्वी त्यांनी मग आपला नुक मुक्काम थेट उदगीर शहरात हलवला. त्यांनी तेथे झपाटून काम करायला सुरुवात केली आणि बघता बघता समस्त उदगीरकरांची वाहवा मिळवली. अनिल कुमार गायकवाड आपल्या या राज्यातले बडे शासकीय अधिकारी, किंबहुना समृद्धी महामार्गाचे किंवा दिल्लीतल्या सुबक अशा महाराष्ट्र सदनाचे जे बोटावर मोजण्या एवढे शिल्पकार, त्यातले एक अनिल कुमार गायकवाड. मित्रांनो, गायकवाडांनी विश्वजितला आपल्या मुलाला सांगून टाकलं की तुला जर इथे व्यवसायात पडायचं नसेल, काही करायचं नसेल तर जा आणि त्या उदगीरमध्ये मुक्काम कर. अशी त्यांनी तंबीच त्याला दिली. त्यांना वाटलं पोरगं तळ्यावर येईल, पण विश्वजितनं ते ऐकलं नाही.
तो उठला आणि त्यांना आपला मुक्काम उदगीरमध्ये हलवला. मित्रांनो, गावकरी किंवा विशेषतः तरुण वर्ग, मग त्यातले उन्हाळ असतील किंवा अगदी थेट विद्यार्थी असतील किंवा बुजुर्ग असतील, साऱ्यांना त्यानं एकत्र केला. त्यांच्यामध्ये तो रमला. मुंबई पुण्यात वाढलेला तरुण अतिशय ग्रामीण भागात जातो आणि रमतो एवढं सोपं नाही. पण विश्वजीतची ती मनापासून आवड होती. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो की विश्वजीतला उदगीर मतदारसंघातल्या सर्व जाती धर्मानं स्वीकारलं मनापासून. त्यांना विश्वजीत आपल्याच घरातला एक सदस्य आहे असं वाटतं. एवढा तो त्या सगळ्यांच्या सहकार्याला, मदतीला धावून जातो. आजही त्याचे कार्यक्रम त्या मतदारसंघामध्ये या तरुण वयात, एवढ्या लहान वयात एखाद्या बुजुर्ग आमदाराला शोभावे त्या पद्धतीनं धाटीवाटीनं पार पडतात. कौतुकास्पद आहे. थोडक्यात काय, तर समाजसेवा त्याच्या नसानसात भिनलेली आहे आणि कुठलीही जातपात न मानता प्रत्येकाला अडचणीत धावून जायचं हा त्याचा स्वभाव आहे. आणि म्हणूनच विश्वजीत यानं कुठल्याही पक्षाची उमेदवारी न स्वीकारता केवळ मतदारांच्या आग्रहावरून, सांगण्यावरून, सल्ल्यावरून, सूचनेवरून उदगीर विधानसभा थेट अपक्ष म्हणून लढवायचं नक्की केलं आहे. तुम्हाला जे विधानसभा मतदारसंघ राखीव असतात ना, त्यातील मतदारांची मानसिकता अतिशय दारुण असते, करुण असते. म्हणजे दगडापेक्षा वीट मऊ पद्धतीनं त्यांना निर्णय घ्यावे लागतात. अनेकदा राखीव मतदारसंघात किंवा बहुतेक वेळा मनासारखे उमेदवार मिळत नाहीत. कुठला तरी उमेदवार उभा राहतो आणि मग कम्पेअर केलं जातं की कोण त्यातल्या त्यात बरा आणि मग त्याला निवडून पाठवलं जातं. <clears throat> पण आजतागायत राखीव मतदारसंघातल्या आमदारानं फारसं काही चांगलं काम केलं, वेगळ्या पद्धतीनं नाव मिळवलं, पुढे आला, असं क्वचित घडतं. आणि कमालीचा दुग्ध शर्करा योग असा की ज्यावेळी उदगीर विधानसभा मतदारसंघातले समस्त बहुतांश <clears throat> मतदार त्या संजय बनसोडे यांच्यावर रुसले आहेत, फुगले आहेत, त्यांना त्यांची भूमिका लाजीरवाणी वाटते, आवडलेली नाही, त्याच वेळी विश्वजित अनिलकुमार गायकवाड याचं तिथे ठाण मांडून बसणं, त्याची लोकप्रियता, लोकमान्यता, ह्या दोन्ही गोष्टी खूप सुंदर योग जुळून आला आहे. आणि त्यातूनच अगदी सहज अनिलकुमार गायकवाडांचा हा मुलगा विश्वजित थेट अपक्ष म्हणून नक्की निवडून येईल. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे अगदी मी तुम्हाला आवाहन करतो की अनिलकुमार गायकवाडांच्या ठाण्यातल्या घरी तुम्ही नक्की जा. धर्मनिरपेक्षता काय असते आणि लोकांची गर्दी कशी असते हे जर बघायचं असेल तर ते तुम्हाला फक्त आणि फक्त या अधिकाऱ्याच्या घरी पाहायला मिळेल. एवढे हे गायकवाड कुटुंबीय सर्वसामान्यांशी एकरूप झाले आहेत. म्हणजे लातूर जिल्ह्यात किंवा उदगीर मतदारसंघातही मग ते अमित देशमुख असतील की संभाजी पाटील निलंगेकर किंवा अन्य कुठल्याही जाती धर्माचे नेते किंवा समाज, मग तो बौद्ध असेल, ब्राह्मण असतील, मारवाडी असतील, गुजराती असतील, मराठा असतील, माळी असतील, कुणबी असतील, तेली असतील, मुस्लिम असतील, या साऱ्यांमध्ये वर्षानुवर्ष गायकवाड कुटुंब, समस्त गायकवाड कुटुंबानं अतिशय चांगलं नातं जपलं आहे, संबंध निर्माण केले आहेत. आणि त्याच पावलावर पाऊल विश्वजित आहे, किंबहुना तो दोन पावलं पुढे आहे. म्हणूनच विश्वजित शंभर टक्के अपक्ष म्हणून आमदार निवडून येईल अशी माझी खात्री आहे. बघूया पुढे काय घडतं ते. तूर्त एवढंच. नमस्कार.